नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी आज housequeen धनश्रीसाठी एक बॅग डिझाईन केलेली आहे. ॲक्च्युली तिला खूप आवडली होती ती, तिने माझे व्हिडिओ बघितले, त्यामुळे तिने माझ्याकडून त्या बॅग मागवल्या होत्या. तर मी तिच्यासाठी काही बॅग शिवलेल्या आहेत आणि तिला त्या फार आवडल्या होत्या, त्याच्यामुळे मी ती जी प्रवासी बॅग आहे बघा, हे तुम्हाला regzin चं कापड दाखवते मी, याची क्वालिटी पण बघून घ्या तुम्ही कशी क्वालिटी आहे. एकदम म्हणजे readymadestyle आपल्या regzin च्या कापडाची क्वालिटी आहे. तुम्हाला मी एकदम जवळून दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की कशा पद्धतीची आपली ही बॅग तयार होणार आहे. ठीक आहे, आणि याची मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग पुढे अटॅच करते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ज्या कोणत्या ताईंना ही प्रवासी बॅग घ्यायची असेल, ऑर्डर करायची असेल, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर पिन करते, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा. आणि वेगवेगळ्या साईजनुसार तुम्हाला वेगवेगळे रेट असतील त्याचे आणि तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील त्या बॅग, म्हणजे जशी पाहिजे त्यानुसार तुम्हाला त्या मिळून जातील. जसे की तुम्ही housequeen धनश्रीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलेच आहे, मी तिला जशा बॅग तिला हव्या होत्या तशा मी तिला पाठवलेल्या आहेत, म्हणजे तिने मागवल्या होत्या माझ्याकडून. तर ज्या कोणत्या ताईंनी तिच्या व्हिडिओत बघितलेल्या असतील त्या पण तुम्हाला बॅग हव्या असतील, पर्स, मेकअप पाऊच, ते पण तुम्ही मला ऑर्डर करू शकता. मी त्याची पण म्हणजे मोबाईल नंबर देते तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये, आणि तिथे जाऊन तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही आपण डिटेल्स त्यावरती मी तुम्हाला याचे रेट आणि सर्व काही सांगेल. तर चला आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या प्रवासी बॅगची कटिंग आणि स्टिचिंग बघूया. ठीक आहे, तर मैत्रिणींनो इथे मी regzin चं कापड घेतलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच कापडाचा वापर करणार आहोत. तर आता इथे मी घेतलेला आहे 27.5 इंच लांबी आहे याची आणि रुंदी घेतलेली आहे 16 इंच. ठीक आहे, म्हणजे 27.5 बाय 16 इंचाचा आयताकृती कपडा आपण कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि हे regzin चं कापड असल्यामुळे याला आपल्याला कुठल्याही प्रकारची अस्तरची किंवा क्विल्टिंगची गरज पडत नाही, ते ऑलरेडीच ठीक असतं. बरं, यानंतर मैत्रिणींनो आपण कडेपासून 3 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला इथे थोडासा राऊंड शेप द्यायचा आहे, तर त्यासाठी मी इथे बघा 3 इंच जिथे आपण मार्क केलेला आहे त्यावरती असा थोडासा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे आणि त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. आणि दुसऱ्या बाजूला आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहोत आणि या साईडने पण आपण अशा पद्धतीने हा राऊंड शेप कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आणि वरतून आपल्याला इथे 3 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा मी 3 इंचावरती मार्क करत आहे आणि इथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि इथेच आपल्याला कट पण देऊन घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक पॉकेटसाठी झीप अटॅच करायची आहे, तर त्यासाठी आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने कट करून झाल्याच्यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे, जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात अवेलेबल होते आपल्याला, आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी इथे झीप अटॅच करून घेतलेली आहे दोन्ही साईडने आणि आपण त्याला टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो आपल्याला लांबीनुसार अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जिकडनं आपण फोल्ड केलेलं आहे तिकडनं आपण 3 इंचावरती मार्क करत आहोत. दुसऱ्या साईडने पण आपण फोल्ड बाजूच्या बाजूने 3 इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि इथे आपण एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत. आणि सेम अशाच पद्धतीने आपण खालच्या साईडने पण 3 इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत आणि सेंटरला पण मी इथे एक मार्क करून घेतलेला आहे, म्हणजे कट देऊन घेतलेला आहे. आणि या साईडने पण आपण इथे 3 इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि हे ओपन केल्याच्या नंतर आपलं हे जे काही अंतर आहे हे 6 इंच आहे.
ठीक आहे, तर बघा बरं मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मध्यभागी मार्किंग करून झाल्याच्या नंतर आपला अशा पद्धतीने म्हणजे सुईचं करून घ्यायचं आहे. त्यानंतर 4.5 इंचावरती मी खाली मार्क करून घेत आहे. तर बघा, वरतून आपण 4.5 इंचावरती मार्क करत आहोत आणि कडेपासून आपण 5 इंचावरती मार्क करत आहोत. इकडच्या साईडने पण कडेपासून 5 इंच आणि वरतून 4.5 इंच. दुसऱ्या बाजूला पण सेम त्याच पद्धतीने आपण वरतून 4.5 इंचावरती आणि कडेपासून 5 इंचावरती इथे बेल्ट लावण्यासाठी मार्किंग करून घेत आहोत. तर बघा, अशा पद्धतीने मी हे इथे बेल्ट लावण्यासाठी मार्किंग करून घेतलेली आहे. ही मार्किंग मी गर्द करून घेत आहे. तर त्यानंतर मैत्रिणींनो आपण हा पॉईंट आणि हा पॉईंटचं माप मोजून घेत आहोत. तर हे माझं भरत आहे 18.5 इंच. ठीक आहे, तर आपल्याला या पूर्ण ठिकाणी बेल्ट अटॅच करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण 30 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर ते कसं, तर अशा पद्धतीने आपल्याला इकडे थोडंसं अर्ध अंतरमाप वाढव मोजून घ्यायचं आहे आणि बरोबर आपल्याला इथे 30 ते 31 इंच एवढं माप आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे बेल्टचं. आणि हे जे 2 पॉईंटचं अंतर भरलं होतं ते भरलं होतं आपलं 18.5 इंच आणि प्लस त्यामध्ये आपल्याला एवढा बेल्ट वाढावा लागणार आहे, तर 31 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथे मी regzin चं कापड 3 इंच रुंदीचं कट करून घेतलेलं आहे. आता यानंतर मी इथून पुढे ना रेडीमेड बेल्ट वापरत जाणार आहे, कारण की regzin चं कापड फोल्ड केल्यानंतर खूप जाड होतं आणि ते मशीनवर चालायला पण खूप अडचण येते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. तर हा बेल्ट regzin चं कापड डबल फोल्ड केल्यामुळे इतकं जाड झालं होतं की ते मला अक्षरशः मशीनवर शिवता पण येत नव्हतं, त्यामुळे मी इथून पुढं रेडीमेड बेल्टच वापरणार आहे. बरं, आता जे आपण वरून जे मार्किंग केलेलं होतं बघा 4.5 इंच वरून आणि कडेपासून 5 इंच, तर तिथेच आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर तत्पूर्वी मी हा बेल्ट वरती किती सोडायचा आहे तर ते बघा मी 21 इंच माप सोडणार आहे. म्हणजे जे आपलं साईडचा भाग आहे आयताकृती कापडाचा, तिथून मी इथे 21 इंचावरती असा बेल्ट वरती ठेवून घेतलेला आहे. आणि तिथून खाली आपण जिथे मार्किंग केलेली आहे बघा वरच्या साईडने 4.5 इंचावरती, तर मी इथे पुन्हा पुन्हा हे माप चेक करून घेत आहे टेपने, म्हणजे ते कमी जास्त होऊ नये त्यासाठी. आणि जिथे आपण मागाशी मार्किंग केली त्यावरतीच मी इथे टाचणी लावून घेत आहे, म्हणजे की आपल्याला हा बेल्ट स्टिच करायला बरं पडेल. ॲक्च्युली हा बेल्ट जाडच इतका झाला होता की माझ्या मशीनवरच्या अक्षरशः म्हणजे स्टिच करायला खूप म्हणजे खूप अडचण आली मला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या बेल्टला टाचणी लावून घेतलेली आहे आणि हे जे अंतर आहे आपलं इथपासून बेल्टचं अंतर मोजून घ्यायचं आहे. तर मी ते बरोबर 21 इंच घेतलेलं आहे, म्हणजे इथून वरचं अंतर 21 इंच घेतलेलं आहे आणि बाकीचा जो बेल्ट होता तो विदाऊट मेजरमेंट होता, एक्स्ट्राचा मी कट केलेला आहे. आणि इथे आपला थोडासा जॉईंट येणार आहे आणि बरोबर आपण जिथे मार्किंग केलेली होती तिथपासून तर इथे जिथे मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला हे दोनही बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर बघा जिथे आपण वरतून 4.5 इंचावरती मार्क केलेलं होतं आणि टाचणी पण आपण तिथेच लावून घेतलेली आहे आणि तिथपासूनच आपण हा जो काही बेल्ट ठेवून घेतलेला आहे तो जोडायला सुरुवात करायचा आहे. ॲक्च्युली regzin चं कापड इतकं जाड असतं की त्याला बेल्टला मी डबल फोल्ड केलेलं असतं आपण कडेकडेने, त्यामुळे ते खूप जाड झालेलं होतं आणि माझी घरगुती शिलाई मशीन आहे, चालायला पण खूप अडचण येत होती. त्यामुळे मी जेव्हा ऑर्डरच्या बॅग येतील मला तेव्हा मी त्याच्यासाठी सांगते की मी इथे रेडीमेड जो बेल्ट भेटतो आपल्याला मार्केटमध्ये तोच वापरणार आहे आणि त्यामुळे पण आपल्या बॅगचा लुक अजूनच छान येणार आहे, म्हणजे अगदी readymadestyle. तर इथे मी regzin चं कापड वापरूनच हा बेल्ट बनवलेला आहे आणि हा खूप म्हणजे खूप ठीक झालं होतं, त्यामुळे खूप अडचण येत होती मला शिवायला. तर त्यामुळे मी इथून पुढे रेडीमेड बेल्टच वापरणार आहे. तर बघा एका साईडचं मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडचा पण मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेत आहे. तर बघा मला इथे अक्षरशः टाचणी लावलेली सुद्धा पकडेने काढावी लागत होती, इतके म्हणजे ते ठीक झालेलं होतं. लावताना पण मला म्हणजे टाचणी लावायला पण खूप अडचण आलेली होती. आणि इथे पण बघा एकावर एक जॉईंट आलेला होता, तर इथे पण खूप असा जाड भाग झालेला होता. हा मी स्पीड घेतलेला आहे त्यामुळे मला ते कळत नाही. आणि जेव्हा मी शिवायला लागले होते तेव्हा मला बॅग शिवायला खूप सारा वेळ लागलेला आहे आणि खूप मेहनत लागते, खूप कष्ट लागते, तेव्हा आपली कुठेतरी आपली एकदम फिनिशिंगमध्ये ही बॅग बनून रेडी झालेली आहे. तर बघा हे दोनही बेल्ट मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, बरोबर जिथे आपण मार्किंग केली होती तिथपासूनच आपण हा बेल्ट स्टिच करून घेतला आहे.
ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण हे दोनही बेल्ट इथपर्यंत स्टिच करून घेतलेले आहे. मी यावरती डबल डबल टिपा पण मारून घेतलेले आहेत. ठीक आहे,
आता बेल्ट लावून झाल्याच्या नंतर आपण हे जे पॉकेटला अस्तर लावायचं होतं ते ठेवलेलं होतं, कारण की अगोदर आपल्याला बेल्ट स्टिच करायचा होता आणि त्यानंतर आपल्याला अस्तर जोडून घेणार आहोत. ठीक आहे,
तर बघा अशा पद्धतीने आपण हे पूर्ण अस्तर स्टिच करून घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने आपलं अशा पद्धतीने हे जे पॉकेट आहे ते आपलं तयार झालेलं आहे. ठीक आहे,
आणि बघा खूप मोठा असा स्पेस आहे या पॉकेटला पण आणि मोठ्या साईजमध्ये आपले वरचं पॉकेट बनून रेडी झालेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो आपण हे जे पॉकेट लावलेलं आहे तिथे आपण बघा कडेपासून ज्या दोन लाईनीला टाकलेल्या होत्या म्हणजे तर तिथून वरचं जे माप आहे एका लाईनपासूनचं तर ते अशा पद्धतीने माझं 34 इंच भरत आहे आणि मधलं जे अंतर होतं ते आपलं 6 इंच होतं. तर 34 बाय 6 इंचाचा आपल्याला अजून एक कपडा घ्यायचा आहे. तर मी इथे लांब रुंदी 6 घेतलेली आहे आणि 34मध्ये मी थोडंसं 38 घेतलेलं आहे एक्स्ट्रा, म्हणजे जे वाढव झाल्याच्या नंतर आपण ते कट करूया आणि याला आपण झीप अशा पद्धतीने अटॅच करू. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने एका साईडने मी झीप अटॅच करून घेतलेली आहे. आता झीप लावल्याच्या नंतर आपलं हे अंतर वाढत असतं, म्हणजे आपल्याला 6 इंच हवं आहे, तर मी इथे बरोबर 6 इंचावरती मार्क करते, कारण की आपलं अर्धा ते 1 इंच अंतर झीपचं जे माप असतं त्यामुळे वाढलेलं असतं आणि तेवढा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर बघा एक्स्ट्राचा जे भाग होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. अगोदर मी स्ट्रेट कट करून घेत आहे आणि अशा पद्धतीने रुंदीचा आपण इथे सेंटर काढून घेत आहोत, म्हणजे बरोबर 3 इंचावरती इथे मार्क येणार आहे. आणि ह्या भागाचा आपण ऑलरेडी सेंटर काढून ठेवलेला होता. बघा तरी पण मी तुम्हाला पुन्हा एकदा फोल्ड करून दाखवते. तर बघा इथे आपण सेंटरला पुन्हा मार्क करून घ्यायचा आहे. तर मी अगोदरच केलेलं होतं पण ते पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. आणि तिथपासून बघा आपल्याला सेंटरला सेंटर मॅच करायचे आणि झीपचा भाग जी पुढच्या भागाची झीप आहे त्याच बाजूने आला पाहिजे ना आपला हा मधला पण. तर बघा अशा पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला हा कडेने जो काही मधला पार्ट आहे 6 इंच रुंदीचा तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने पण दुसऱ्या बाजूचा मी नंतर करणार आहे, नंतर आपला एक्स्ट्रा पार्ट जो असेल तो आपण कट करून घेणार आहे. तर चला आता मी एवढ्या भागाला अगोदर स्टिच करून घेते आणि नंतर अशा पद्धतीने आपल्याला हे जोडत जोडत यायचं आहे आणि जेवढा एक्स्ट्रा असेल तेवढा भाग मी कट करून घेणार आहे. ठीक आहे, पण त्या अगोदर आपल्याला
आणि इकडच्या साईडने जसा आपण राऊंड शेप दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने या बाजूला पण आपण अशा पद्धतीने फोल्ड करून हा राऊंड शेप कट करून घेऊया. इकडच्या साईडने पण आपण सेम याच पद्धतीने राऊंड शेप देऊन घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही साईडने आपले राऊंड शेप देऊन झालेले आहे. ठीक आहे. आणि चारही बाजूने राऊंड शेप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला जी मधली पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. तर चला आता मी स्टिच करून घेते. बघा जिकडनं आपली 6 इंच रुंदी आहे तो भाग मी अगोदर स्टिच करून घेतलेला आहे आणि झिपच्या बाजूनेच आपलं जी काही आडव्या बाजूला पण झिप लावलेली होती म्हणजे 6 इंच रुंदीच्या कापडाला तोच पार्ट आपण ह्या टॉपच्या बाजूने जोडून घेत आहोत अशा पद्धतीने. तर बघा मी इथे व्हिडिओ स्पीडने घेतलेला आहे, म्हणजे खूप मोठा होत होता व्हिडिओ, त्यामुळे मला इथे स्पीड थोडासा वाढव घ्यावा लागलेला आहे. आणि बघा इथे मी आडवतीच घेतला होती याची लांबी, तर आपल्याला एक्स्ट्रा झालेला आहे, तर मी हा भाग कट करून घेत आहे. तर बघा जिथे आपली आपण मार्किंग केलेलीच आहे तिथपर्यंतच आपल्याला हा भाग फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नको असलेला जो भाग आहे एक्स्ट्राचा तो मी कट करून घेतलेला आहे. आणि अगोदर आपण बघा दुसऱ्या बाजूचं पण जे मधलं अंतर आहे 6 इंच रुंदी त्याचा मी अगोदर पॉईंट काढून घेतलेला आहे सेंटर, आणि सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला हा अगोदर जोडून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जो मध्ये थोडासा भाग ठेवलेला आहे तो पण जोडून घेणार आहोत. तर बघा मी अगोदर हे मधला रुंदीचा भाग स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि जो मगाशी ठेवलेला होता तो पण भाग आता आपण जोडून घेऊया त्या बाजूचा आणि अशाच पद्धतीने आपण हा वरच्या बाजूने पण जोडून घेणार आहोत राहिलेला पार्ट पण. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी बॉटमच्या पार्टला पण स्टिच करून घेतलेला आहे आणि या पार्टला पण आपण अगोदरच स्टिच करून घेतलेलं होतं. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि हा झिपचा जो टॉपचा पार्ट आहे त्यावरती पण आपण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेणार आहोत. आता मी ही दाबटीप दिलेली दाखवत नाही कारण की व्हिडिओ खूपच मोठा होत आहे, त्यामुळे मी देऊन घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ही जी झीप आहे तिला अशी दाबटीप देऊन घेतलेली आहे पूर्ण ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे की ती आपली ओढताना मध्ये मध्ये येणार नाही त्यासाठी. आता यानंतर आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण व्यवस्थित त्याचे कोणे कोपरे बाहेर काढून घ्यायचे आणि तुम्ही बघा बॅगची क्वालिटी पण बघा किती म्हणजे अशी वाटणार पण नाही कोणाला की आपण ही घरच्या शिलाई मशीनवर स्टिच केली, अगदी म्हणजे एक नंबर क्वालिटी झालेली आहे आणि regzin चं कापड खूप जाड झालेलं आहे, त्यामुळे अगदी म्हणजे विकतच्या सारखीच दिसत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली फायनल तयार झालेली आहे. तर मी याची तुम्हाला झिप क्लोज करून पण दाखवते प्लस याच्यामध्ये काही साड्या कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल आपल्या याच्यामध्ये किती सारं सामान बसणार आहे. आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपली प्रवासी बॅग म्हणा travel bag बनून रेडी झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपण हा जो काही बेल्ट आहे तो आपण बॉटमपासून लावलेला आहे, त्याच्यामुळे आणखीन मजबूतीसोबत आपली ही बॅग बनून रेडी झालेली आहे आणि अगदी फिनिशिंग सहित आपली ही travel bag बनून रेडी झालेली आहे. आणि त्याचबरोबर ही खूप टिकाऊ आहे, मजबूत आहे आणि याच्यावरती मी डबल टिबल टिपा मारलेल्या आहे, त्याच्यामुळं याची क्वालिटी नंबर 1 आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही मला नक्की ऑर्डर करू शकता. मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर पण दिलेला आहे आणि त्याचबरोबर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन पण कॉन्टॅक्ट नंबर घेऊन व्हॉट्सअप करू शकता. तर चला आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही साड्या कपडे पण ठेवून दाखवते.
तर बघा, आतल्या साईडने पण तुम्ही बघू शकता, अगदी फिनिशिंग सहित आपली ही बॅग दिसत आहे. मी तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे. तर बघा, आतमधली स्टिचिंग पण बघून घ्या आणि त्याचबरोबर कुठलेही धागे वगैरे आपले बाहेर निघत नाही आणि regzin चा कपडा खूप टिकाऊ आहे, मजबूत आहे आणि तुम्ही वर्षानुवर्ष ही बॅग वापरू शकता. इतकी टिकाऊ आणि मजबूत बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये काही साड्या, कपडे पण ठेवून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, आता उन्हाळा पण येत आहे आणि तुम्हाला गावी पण जायचं असेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची ही बॅग बनवून घेऊन जाऊ शकता. आणि याच्यामध्ये खूप सारे कपडे बसतात तुमचे, साड्या, ब्लाऊज, लहान मुलांचे कपडे, तुम्हाला जे काही न्यायचे असेल ते सामान तुम्ही प्रवासातल्या याच्यामध्ये ठेवू शकता. आणि regzin चं कापड वापरल्यामुळे क्वालिटी एक नंबर झालेली आहे, टिकाऊ मजबूत आपली बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही बॅग ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या कोणत्या ताईंना ही बॅग घ्यायची असेल, ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्कीच मला आपल्या जिथे मी तुम्हाला व्हॉट्सअपला नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर पण नंबर दिलेला आहे मी. वरच्या पॉकेटमध्ये तुम्ही मोबाईल वगैरे काही पण तुमचं इतर जे काही तुम्हाला सामान ठेवायचं असेल ते ठेवू शकता. आणि अगदी फिनिशिंगसहित आपली ही travel bag बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर टिकायला पण खूप मजबूत आहे. तुम्ही बघा, हिची फिनिशिंगसहित आपली ही बॅग बनवून रेडी झाली आहे. त्याचबरोबर ही शोल्डरला टांगल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. तुम्ही साडीवर, ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता. आणि टोटल याला 2 पॉकेट्स असणार आहे. तुम्ही जी ट्रॉली बॅग असते आपली त्याला पण ही अटॅच करू शकता त्याच्या ट्रॉलीला. आणि बघा, याला टोटल 2 पॉकेट्स आहे. वरचा पॉकेट आहे आणि खालचा आपला डायरेक्ट कडेपर्यंत ओपन होतो, कारण की त्याची झीप आपण इथपर्यंत लावलेली आहे. आणि त्याचबरोबर बॅक साईड पण तुम्ही बघू शकता, फ्रंट साईड. आणि त्याचबरोबर हा जो काही बेल्ट आहे तो आपण बॉटमपासून स्टिच केलेला आहे, त्याच्यामुळे अगदी मजबूत आहे आणि अगदी फिनिशिंगसहित बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.